अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामींची प्रतिमा बघू तेव्हा ते सतत स्मरणात ठेवायचे की स्वामी महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांडाचे निर्माते आहेत आणि आज आपले समाजातील जे पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान इतर काही असू दे, हे सर्व स्वामींच्या समोर शून्य आहे. या गोष्टींना स्वामींच्या दरबारात काहीही महत्त्व नाही. तर याऐवजी स्वामींना फक्त भक्ती, श्रद्धा, शुद्ध हे नामस्मरण हवे असते आणि ही समाज दृढ करत स्वामींना अनन्य भावनेने शरण जात दर्शन घ्यायचे आहे आणि स्वामींच्या चरणी एकच मागायचे आहे की हे स्वामी राया, आम्हा सगळ्यांना सुखी ठेवा. स्वामी भक्तांनो, तुमच्या जर काही इच्छा असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करून तुमच्या मनोकामना कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना करेन की सर्व सर्व स्वामी भक्तांच्या इच्छा पूर्ण करा, सर्वांच्या मनोकामना पूर्ण करा. अजून मी स्वामींकडे एक मागेन की माझ्या माझ्या परिवाराच्या आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या सर्व लोकांच्या अडचणी, संकट यांना तुम्ही तुमच्या पाठीशी घाला आणि त्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. एवढी मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करेन. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची, हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक, मालक, पालक सर्व काही तूच आहेस. या जीवन प्रवासात किती समस्या आल्या आहेत, कितीही संकटे येऊ देत, आता याची आम्हाला चिंता नाही, कारण आमच्या आयुष्यात तू आहेस. जिथे समस्याच नाही आणि समस्या आलीच तर त्या समस्येचे उत्तर निश्चित आहे, कारण तू स्वतःच एक आहेस सुंदर आणि परमचैतन्य. आम्हाला मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला कोणीच नाही. होय स्वामी माऊली. स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा, सुखच असावे असा अट्टहास तुम्ही करू नका, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलं आहे. जसे दुधात दही, दहीत तूप, तसेच तुमच्या कर्माच्या रवीने लपलेला सुख बाहेर येईल. नामस्मरण करताना संसार किंवा कुठल्याही कर्माचा त्याग करण्याची अजिबातच गरज नाही. तेच कर्म तुम्ही करण्यासाठी नामाचा आश्रय घ्या. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मी तुला एकटे हरू देणार नाही, तुझ्या प्रत्येक गोष्टीत मी तुझ्या सोबत असणार आहे. होय बाळा, तू माझे नामस्मरण करतो, नाम घेतो, म्हणून नामस्मरणा बद्दल तू सबब सांगू नकोस. सबब सांगितली की त्यापासून लबाडी उत्पन्न होते आणि लबाडीतून आळस उत्पन्न होतो आणि आळसाने सर्व नाश तुमचा नक्कीच होणार आहे. म्हणून तुम्ही अजिबात आळस करू नका. मग स्वामी तुम्हाला म्हणत असतात की बाळा, तुमच्या आयुष्यातील परीक्षा संपण्याची वेळ आता आली आहे. आज तुमच्या आयुष्यात मी तुम्हाला असे काही सांगणार आहे जे तुमच्या संपूर्ण आयुष्यातील पुढील 10 दिवसांमध्ये तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. मग ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. तुमच्या घरात सर्व सुख येणार आहे, आनंद येणार आहे, ज्याची तुम्ही वर्षानुवर्ष वाट पाहत होतात. आणि काही अशी कामे आहेत जी केली तर सर्व काही तुमचे काम एकदम स्थिर होतील. आज मी तुम्हाला अशा कामांबद्दल सांगणार आहे ज्या नीट समजून घेतले पाहिजे आणि तुमचे जीवन कायमचे आनंदात गेले पाहिजे. आनंदाने राहा बाळांनो. प्रत्येक परिस्थिती आयुष्यात काहीतरी नवीन शिकवते आणि आज जो आनंद तुमच्या घरात येणार आहे तो तुम्ही स्वतःच घेऊन आला असाल आणि प्रत्येक गोष्ट समजून घेण्यासाठी आधी तुम्हाला स्वतःला समजून घ्यावे लागेल. जोपर्यंत तुम्ही तुम्हाला समजून घेणार नाही तुम्हाला काहीच कळणार नाही. होय बाळा, आता वेळ आली आहे स्वतःला बदलून नव्या वाटेवर चालण्याची, जिथे चालल्यावर तुझ्या आयुष्यात सर्व काही चांगले होणार. तुझ्या या संपूर्ण आयुष्याचा कायापालट होणार आहे बाळा. सूर्य आणि चंद्र यांचे काम वेळेवर होत असते आणि ते करतातच. तसंच आज माझ्याकडून मिळालेला हा संदेश तुमची पूर्तता नक्कीच करणार. तुमचे डोळे सत्याकडे उघडतील आणि तो तुझे सर्व काम वेळेवर पूर्ण करशील बाळा. आता तुझ्या आनंदाचा मार्ग उघडण्याची वेळ आली आहे. तू नेहमी माझ्याकडे तुझ्या आयुष्यातील समस्यांचे समाधान मागत राहतोस ना, मग आज मी तुला एक उपाय सांगणार आहे जो तुम्ही तुमच्या आत्म्यात डोकावून पहा. एका निर्जन जागी एकाग्र मन आणि डोळ्यांच्या मधोमध ओम नावाचा जप करा आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जप करा आणि माझे ध्यान करा. हे ध्यान तुम्हाला तुमच्या जीवनातील प्रश्नांची उत्तरे देईल. मग तुम्ही प्रत्येक प्रश्नाचे उत्तर याकडून तुम्हाला घेऊन जातील. ज्याचे उत्तर तुम्ही तुमच्या परमेश्वराला नेहमी विचारत राहाल ते तुम्हाला कळेल आणि यातून तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. हे महान रहस्य ज्ञानाने प्राप्त होणार आहे. कालारूपाप्रमाणे सर्व ऋषी गुरु इत्यादींना ते माहीत आहे आणि ते त्याच मार्गाने संपूर्ण आपल्या ब्रह्मांडाशी आणि देवतांशी बोलत आहेत. त्यांच्या प्रभावामुळे सर्व ऋषीमुनींना भविष्याचे संकेत मिळत असत. होय बाळा, मला माहीत आहे की मी तुला जे सर्व सांगत आहे, पण तू ते ऐक.
बाळा, तशी कृती तू नक्कीच करायला हवी. तशी कृती करशील तर मग तुला सर्व फळे मिळतील. प्रत्येक वेळी मी येऊन दर्शन देतो आणि तुझे ऐकतो आणि मोठ्या भक्तिभावाने ऐकतो. पण तुम्हाला हे समजून घ्यायचे आहे की तुम्ही हे आयुष्य कोणत्या गोष्टीत वाया घालवता, जे मी तुम्हाला आनंदाने घालवण्यासाठी दिले आहे. या गोष्टी लोकांसाठी तुम्ही प्रथम या उद्भवणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे स्वतःमध्ये शोधावी लागतील. मग तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. तू तुझ्या आयुष्यात खूप त्रासलेला आहेस बाळा. मी तुला अनेकदा समजावले की तू माझ्यासाठी खास आहेस. मी निर्माण केलेल्या जगातील सर्व जीव स्वतःमध्येच खास आहे. मग तुम्ही एकाची तुलना दुसऱ्याबरोबर का करत बसता आणि का स्वतःला कमी समजून घेता? सर्व माणसे आणि त्यात राहणारे सर्व जे जग आहे, प्राणी, पशु, पक्षी, ते सर्व माझ्यासाठी खास आहे. होय बाळा, काळाचे चक्र खूप मजबूत आहे, ते सर्व भरभरत असते. पण तुमचे आयुष्य असे निघून जाते. मग तुम्ही निरुपयोगी गोष्टींवर तुमचा वेळ का वाया घालवता? आयुष्यात असलेल्या गोष्टींबद्दल दुःखी राहण्यात काहीच फायदा नाही. त्याऐवजी भविष्यासाठी आत्तापासून कामाला लागा आणि वर्तमान तुम्ही आनंदाने घालवा. सर्व काही तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळणार आहे, ते स्वतः मी तुम्हाला देणार आहे. फक्त तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, माझे ध्यान करा, माझे नामस्मरण करा आणि मी सांगितलेले जे बोध आहे त्यांचे पालन तुम्ही तुमच्या जीवनात करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात एवढे मिळेल की तुम्हाला मागण्यासाठी काहीच शिल्लक राहणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी आईवरती, आपल्या देवावरती, परमेश्वरावरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा. देव माझा, मी देवाचा, देवा मी तुझा लाडका बाळ आहे असे टाईप करून सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.